धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याचा मुद्दा, सरदार वल्लभभाई पटेल नगर, अंधेरी पश्चिम, मुंबई येथील प्लॉट क्रमांक BD 1 येथील श्री साई सहकारी गृहनिर्माण संस्थेने घरे नादुरुस्त झाल्याने दिनांक 15/4/2024 रोजीच्या सुमारास म्हाडा प्राधिकरणाला स्वयंपुनर्विकासाचा प्रस्ताव सादर केला होता. सदरहू प्रस्तावाला अद्यापही म्हाडातर्फे परवानगी देण्यात आलेली नाही. मुंबई मंडळ म्हाडातर्फे सरदार वल्लभभाई पटेल नगर येथील सोसायट्यांचा स्वयंपुनर्विकास किंवा एकत्रित पुनर्विकासाबाबत शासनाने तातडीने निर्णय घ्यावा, तसेच असे मी औचित्याच्या मुद्द्यावरून शासनाला विनंती करीत आहे. अध्यक्ष महोदय, हे जे नादुरुस्त इमारत आहेत यांची जी अवस्था आहे एकदम बिकट झालेली आहे आणि ह्या बिकट झालेल्या अवस्थेमध्ये तिथे राहणाऱ्या लोकांना, तिथे राहणाऱ्या जे परिवार आहे त्यांनाही त्रास आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की पुनर्विकास बाबत शासनाने तातडीने निर्णय घेण्यात यावा. धन्यवाद.